श्री स्वामी समर्थ. जन्माष्टमीपूर्वी घरी आणा या नऊ शुभ वस्तू, ज्यामुळे घरात येईल सुख आणि समृद्धी. जन्माष्टमीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. हा दिवस भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी भक्त उपवास करतात, मंदिरात भजन कीर्तन करतात आणि रात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. धार्मिक मान्यतेनुसार जन्माष्टमीच्या आधी काही खास आणि पवित्र वस्तू घरी आणणे खूप शुभ मानले जाते. यामुळे केवळ भगवान श्रीकृष्णाची कृपाच मिळत नाही, तर घरात सुख, शांती आणि समृद्धीही येते. या जन्माष्टमीला खास बनवण्यासाठी तुम्ही या वस्तू आधीच घरी आणू शकता. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहेत. बासरी. भगवान श्रीकृष्णाची ओळख त्यांच्या प्रिय बासरीमुळे आहे. जन्माष्टमीच्या आधी एक सुंदर बासरी घरात आणून देवघरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे केवळ मनाला शांतीच मिळत नाही, तर घरात सकारात्मकता आणि मधुरता टिकून राहते. दोन. मोरपीस. मोरपीस श्रीकृष्णाच्या मुकुटाचा भाग आहे आणि त्यांना ते अत्यंत प्रिय आहे. ते घरात आणून देवघरात किंवा मुख्य दारात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरातील वास्तुदोषही नाहीसा होतो. तीन. लोणी खडीसाखर. लोणी आणि खडीसाखर श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहेत. जन्माष्टमीच्या आधी ते घरात आणून नैवेद्याची तयारी करायला हवी. हे प्रेम, गोडवा आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये याचा वापर केल्यास भगवंताचा आशीर्वाद मिळतो. चार. वैजयंती माळ. वैजयंती माळ भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यातील एक महत्त्वाचा दागिना मानली जाते. ही माळ घरात आणून कान्हाजींना घातल्यास धन आणि समृद्धी वाढते. अशी मान्यता आहे की ही माळ धारण केल्याने किंवा पूजेमध्ये वापरल्याने विशेष पुण्य मिळते. पाच. लाडू गोपाळ. भगवान श्रीकृष्णाच्या बाळ स्वरूपातील लाडू गोपाळ यांची सुंदर मूर्ती जन्माष्टमीपूर्वी घरात आणणे खूप शुभ मानले जाते. ही मूर्ती घरातील देवघरात ठेवून विधिविधानाने पूजा केल्यास घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. सहा. गाय आणि वासराची मूर्ती. श्रीकृष्णाचा गायींशी खूप जवळचा संबंध आहे. जन्माष्टमीच्या निमित्ताने गाय आणि वासराची मूर्ती आणणे शुभ मानले जाते. यामुळे घरात समृद्धी येते आणि संतती सुखाचा मार्ग खुला होतो. धातूची मूर्ती देवघरात ठेवणे अधिक चांगले मानले जाते. सात. पिवळे वस्त्र. भगवान श्रीकृष्णाला पिवळा रंग खूप प्रिय आहे. जन्माष्टमीच्या आधी घरात पिवळे पडदे, चादरी किंवा पूजेचे कपडे आणणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा राहते आणि घरात आर्थिक समृद्धी येते. आठ. तुळशीचे रोपटे. तुळशीशिवाय श्रीकृष्णाची पूजा अपूर्ण मानली जाते. या सणाच्या आधी तुळशीचे नवीन रोपटे लावणे किंवा जुन्या रोपट्याची काळजी घेणे पुण्यकारक असते. तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्णाला नैवेद्यही दाखवला जात नाही. नऊ. शंख. शंखाचा आवाज नकारात्मक ऊर्जा दूर करणारा मानला जातो. जन्माष्टमीच्या आधी घरात शंख आणून देवघरात स्थापित करा आणि नियमितपणे त्याचा वापर करा. यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि उत्साही राहते. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.